उद्धव ठाकरेंना फक्त स्वतःची पडली होती, त्याला पक्षाची काही देणं राहिलं नव्हतं. जो माणूस अडीच वर्ष शिवसेना भवनमध्ये गेला नाही मुख्यमंत्री असताना, अशा व्यक्तीला पक्षाची निष्ठा नाही हे त्या दिवशी आम्हाला कळलं होतं. माझ्यापेक्षा कोणतरी मोठा होतोय हे त्यांना कधीच आवडलं नव्हतं. तो उद्धवजींसारखी लाचार व्यक्ती या maharashtra ला मुख्यमंत्री म्हणून मिळाली हे maharashtra त्यावेळेला दुर्भाग्य होतं. दाऊदच्या म्हणजे mumbai मध्ये बॉम्बस्फोट घडवणाऱ्या व्यक्तीसोबत ज्या व्यक्तीचे संबंध आहेत अशी व्यक्ती तुमच्या मंत्रिमंडळामध्ये होती. एवढंच तुम्हाला हिंदुत्वाची जर का आपुलकी आहे तर मग तुम्ही एकटे लढा ना. मग सर, मी आमदार yogesh kadam, माझा मतदारसंघ रत्नागिरी जिल्ह्यामधील दापोली हा माझा मतदारसंघ. पहिलीच टर्म आहे. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसैनिकांच्या आणि दापोली मतदारसंघाच्या नागरिकांच्या आशीर्वादाने विधानसभेवरती निवडून गेलो आणि शिवसेनेचा परिवाराचा सदस्य म्हणून लोकांनी उचलून धरलेला आहे आणि कोकणामधील सध्याला सर्वात तरुण आमदार म्हणून काम करण्याची संधी मला जनतेने दिली आहे. सन्माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम यांचा मी सुपुत्र आणि त्यांच्याकडून आम्हाला मिळालेलं वंदनीय balasaheb thackeray यांचं बाळकडू, दोन्ही विचार घेऊन दापोली मतदारसंघामध्ये काम करतोय. जवळनं पाहिलेत, फार जवळनं आम्ही ते आत्मसात केलेत आणि मराठी माणसासाठी लढणारी म्हणजे shivsena, हिंदुत्वासाठी लढणारी म्हणजे shivsena आणि अन्यायाविरुद्ध लढा देणारी म्हणजे shivsena. मला वाटतं फार मोठा विचार आहे हा. आणि बाळासाहेबांनी हे घनिष्ठ विचार जे आमच्या मनामध्ये रुजवलेत ते कायम आमच्या मनामध्ये राहतील, ते कधीच पुसू शकत नाही किंवा जाऊ शकत नाही. आणि अशा वेळेला रामदासभाईंना देखील बाळासाहेबांच्या जवळ अतिशय जवळनं काम करण्याची संधी मिळाली. बाळासाहेबांनी रामदासभाईंना shivsena नेते म्हणून निवडलं आणि मला वाटतं नेते म्हणून maharashtra मध्ये रामदासभाई काम करत असताना त्यांच्यासोबत आम्हालाही maharashtra पाहायला मिळाला. युवा सेनेमध्ये मी कार्यरत होतो त्यावेळेला मला देखील maharashtra पाहायला मिळाला आणि त्याचा कुठे ना कुठेतरी उपयोग मला आज माझ्या मतदारसंघामध्ये काम करताना होतोय. परंतु shivsena आमच्या मनामध्ये, आमच्यासाठी shivsena म्हणजे वंदनीय balasaheb thackeray.
म्हणजे सगळे फक्त ठाकरे आडनाव म्हणजे शिवसेना असं म्हणतात, पण balasaheb thackeray म्हणजे खरी शिवसेना. त्याच्यानंतरच्या पिढीबद्दल मी काय बोलू इच्छित नाही, परंतु बाळासाहेब म्हणजे आमच्यासाठी शिवसेना आहे आणि तो एक विचार आहे. शिवसेना म्हणजे जसं मगाशी मी त्याचं वर्णन केलं त्या पलीकडे जाऊन कदाचित माझ्यासारख्या एका तरुणाला ते वर्णन व्यवस्थित करता पण येणार नाही, कारण शिवसेनेचा जन्म ज्या वेळेला झाला एकोणीसशे सहासष्ट साली, तेव्हा काय मी नव्हतो. एकोणीसशे शहाऐंशीचा माझा जन्म आणि त्यानंतर आम्ही शिवसेना वाढलेली बघितली. आम्ही शिवसेना एक, एक फक्त एक पर्वच आम्ही बघितलेला आहे. अनेक शिवसेनेचा जन्म होत असताना जो लढा झाला तो आम्ही काही प्रत्यक्षात पाहिलेला नाही, परंतु माझ्या वडिलांनी तो पाहिलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला ज्या ज्या आजपर्यंत माहिती आम्हाला कळलेल्या आहेत किंवा ज्या गोष्टी आम्हाला त्यांनी सांगितल्या आहेत त्याच्याबद्दल त्या त्यामुळे आमच्या मनामध्ये शिवसेने शिवसेनेसाठी आणि बाळासाहेबांसाठी प्रचंड आदर आहे, तो कायम राहील. maharashtra पाहिला, वडिलांसोबत maharashtra पाहिला आणि आपणही राजकारणामधून समाजकारणासाठी आपण काहीतरी गोष्टी करू शकतो आणि आपण आपले देखील योगदान देऊ शकतो, ही जाणीव ज्यावेळेला झाली त्यावेळेला मनधरणी मी स्वतःची केली की होय आपण राजकारणात आलं पाहिजे. आणि माझा स्पष्ट हेतू आहे की आमदार म्हणून आपल्याला जेवढी जनसेवा करता येईल तेवढी जनसेवा करायची. व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून मी काही राजकारणात आलेलो नाही आणि त्याची मला गरज नाही. माझा व्यवसाय हा व्यवस्थित आहे, आमचं कुटुंब व्यवस्थित चालू आहे, राजकारणामध्ये माझं कुठलंही पोट भरत नाही. आणि म्हणून राजकीय माझी पार्श्वभूमी आता खरं तर maharashtra मध्ये अर्थातच रामदासभाईंचा सुपुत्र म्हणून सगळे जण ओळखतात आणि नक्कीच त्याचा आम्हाला अभिमान देखील आहे, परंतु स्वतःची ओळख देखील निर्माण करायचा प्रयत्न करत असताना समाजकार्याच्या माध्यमातून ती ओळख निर्माण करायची, राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं, ह्यासाठी देखील खटाटोप हा सुरू असतो आणि तो पहिल्या दिवसापासून सुरू आहे. आणि म्हणून मला वाटतं तरुणाईपासून ते आता मी आता जवळपास चाळीसमध्ये च्या जवळ मी आता आलोय आणि अशा वेळेला आयुष्याच्या अशा मध्यस्थानी मी असल्याच्या नंतर दोन्ही घटकांना न्याय द्यायचा प्रयत्न करायचा असा माझा प्रयत्न आहे. म्हणून राजकीय वाटचाल माझी युवासेनेपासून सुरुवात झाली, म्हणून तरुणांचे प्रश्न हे माझ्या मनामध्ये जास्त असतात. ज्या वेळेला कोकणामध्ये शिवसेना वाढली त्यावेळेला त्यावेळेला प्रत्येक गावामध्ये खरं तर हा कोकण विभाग संपूर्ण काँग्रेसमय होता आणि काँग्रेसने इथून उखडून काढलं आणि शिव म्हणजे गाव तिथे शाखा ही बाळासाहेबांची जी एक काम करण्याची पद्धत होती की त्यांनी जे दिलेले आदेश होते त्याचं पालन हे दापोली मतदारसंघामध्ये पहिल्या दिवसापासून अतिशय उत्तमरित्या झालं. आणि mumbai आणि ग्रामीण असे एक चांगला समन्वय हा दापोली मतदारसंघामध्ये आजही पाहायला मिळतो, जो मला वाटतं शिवसेनेचा पाया आहे. आणि म्हणून मला वाटतं दापोलीमधील शिवसेना ही अन्य maharashtra मधील मतदारसंघाच्या शिवसेनेपेक्षा अत्यंत वेगळी आहे. बाळासाहेबांबद्दल असलेली आपुलकी शिवसैनिकांमध्ये आजही तरुणांमध्ये देखील पाहायला मिळते. ते विचार आजही जिवंत आहेत अशी जाणीव दापोली मतदारसंघामध्ये होते. आणि म्हणून मला वाटतं शिवसेनेसाठी अतिशय पोषक असलेला हा मतदारसंघ आणि शिवसेनेची अतिशय घनिष्ठ संबंध असलेला आणि जोडलेला हा मतदारसंघ. आणि ह्या मतदारसंघामध्ये ज्यावेळेला दोन हजार चौदाला शिवसेनेचा पराभव झाला, तो का झाला, कशामुळे झाला, त्या कारणांवरती मी आता येत नाही, परंतु सोळापासून मी सक्रिय झालो आणि नक्कीच मतदारसंघामधल्या शिवसैनिकांनी मला देखील उचलून धरलं आणि भगव्याशी असलेली एकनिष्ठा, धनुष्यबाणाशी असलेली एकनिष्ठा, ह्या एकनिष्ठेने आम्ही सर्व एकत्र कामाला लागलो आणि पुन्हा आम्ही मतदारसंघ हा जिंकला. त्यामुळे दापोली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला संबंध महाराष्ट्रामध्ये अशी ओळख होती. तो बालेकिल्ला आम्ही पुन्हा मिळवला आणि तो भविष्यामध्ये देखील नक्कीच टिकवून ठेवू. त्यामुळे दापोली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला अशी नक्कीच आपली ओळख आहे. उद्धव ठाकरेंना फक्त स्वतःची पडली होती, त्यांना पक्षाची काही देणं राहिलं नव्हतं. जो माणूस अडीच वर्ष शिवसेना भवनमध्ये गेला नाही मुख्यमंत्री असताना, अशा व्यक्तीला पक्षाची निष्ठा नाही हे त्या दिवशी आम्हाला कळलं होतं. आणि अशा वेळेला शिंदे साहेबांनी निर्णय घेतल्याच्या नंतर त्यांना साथ देण्यासाठी श्रीकांतजी शिंदे असतील, माझे मोठे बंधू सिद्धेशजी कदम असतील, मी असेल आणि आमचे तरुण आमदार आहेत, खासदार आहेत, आम्ही सर्व एकत्र मिळून शिवसेनेची कार्यकारिणी आम्ही आम्ही सर्व एकत्र मिळून शिवसेना अजून मजबूत करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र मिळून काम करतोय. मला वाटतं ते काम प्रत्येक जण जो कोणी हा हेतू घेऊन काम करतोय, जो कोणी हे ध्येय घेऊन काम करतोय, अशा प्रत्येकाला साथ देण्याची आमची जबाबदारी आहे. फक्त आमदार म्हणून आम्ही आमच्या मतदारसंघापुरतं सीमित न राहता शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी देखील आम्ही तेवढी मेहनत घेतली पाहिजे आणि जे कोण मेहनत घेतो त्याला आम्ही साथ दिली पाहिजे. त्या भावनेने आम्ही साथ काम करतोय एकत्र. आज आमचे जे मतदार आहेत त्यामध्ये बहुतांश मतदार हे तरुण आहेत, पस्तीसच्या आतले आहेत. अशा वेळेला तरुणांचे जे प्रश्न आहेत, बेरोजगारीच्या विषयी आहे, आता माझ्या कोकणामध्ये असलेले बेरोजगारीचे प्रश्न आहेत. काही दिवसांपूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या खेड तालुक्यामध्ये सन्माननीय शिंदे साहेबांनी कोको कोला कंपनीचं भूमिपूजन केलं. तीन ते साडेतीन हजार रोजगाराची निर्मिती होणार आहे, असे प्रकल्प आणणं आणि बेरोजगारी दूर करणं आणि ज्या काही शासकीय नोकऱ्यांमध्ये भरती जी सुरू आहे त्याच्यामध्ये न्यायपूर्वक अशी ती परीक्षा राबवणं आणि प्रत्येक तरुणाला न्याय मिळवून देणं, ह्यासाठीची आमची जी जो आमचा प्रयत्न सुरू आहे नक्कीच त्यामध्ये आम्ही देखील शिकून पुढे जातोय, परंतु चांगली चांगला प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये आम्हाला तरुणांचा मिळतोय आणि तो भविष्यामध्ये देखील मिळत राहील, कारण आमची नक्कीच एक ताकद शिवसेनेची तरुण आहे. आणि ज्यावेळेला एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना प्रमुखांनी ज्यावेळेला शिवसेनेची स्थापना केली त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये तरुण पेटून उठला होता, तशाच पद्धतीने आज maharashtra राज्यामध्ये सन्माननीय eknath shinde साहेबांच्या कामाने प्रेरित होऊन हा तरुण पेटून उठलेला आहे, शिवसैनिक हा पेटून उठलेला आहे. म्हणून तरुणांची साथ नक्कीच अशी आम्हाला भविष्यामध्ये देखील मिळत राहील, आमचा विश्वास आहे.
माझ्यापेक्षा कोणतरी मोठा होतोय हे त्यांना कधीच आवडलं नव्हतं. आणि म्हणून लीलाधर ढाके असतील किंवा मनोहरजी जोशी असतील, सन्माननीय रामदासभाई असतील, सन्माननीय दिवाकरजी रावते असतील, सन्माननीय गजाननजी कीर्तिकर असतील, या सगळ्या नेत्यांना संपवण्याचं काम हे उद्धव ठाकरे यांनी केलं, स्वतः पक्षप्रमुख असताना देखील. आणि मला वाटतं ह्याच कारणामुळे रामदास भाईंसारखं नेतृत्व, आक्रमक नेतृत्व जर का माझ्यापेक्षा पुढे गेलं, उद्या ते मुख्यमंत्रीपदाचे दावेदार होऊ शकतात. रामदास भाई हे विरोधी पक्ष नेते होते maharashtraचे, आणि विरोधी पक्ष नेता हा maharashtraचा मुख्यमंत्री पदाचा एक कॅन्डिडेट असतो असं समजलं जातं. अशा वेळेला माझं अस्तित्व संपेल आणि म्हणून त्या भीतीने उद्धवजींनी रामदास भाईंवरती अन्याय केला असं माझं तरी मत आहे. आणि परिणामकारक माझ्या मतदारसंघामध्ये मलाही त्रास झाला त्यावेळेला सुरुवात केली. रामदासभाईंचा मुलगा म्हटल्यानंतर रामदासभाईंचं अस्तित्व हा पुढे घेऊन जाणार आणि मग त्याला देखील संपवलं पाहिजे, ही एक कूटनीतीने उद्धवजी त्यावेळेला काम करत होते. आणि मला वाटतं त्याच्यामुळेच रामदासभाईंवर जो अन्याय झाला त्याला प्रमुख कारण हेच आहे की उद्धवजींची नीती, नेत्यांना संपवण्याची नीती ही उद्धवजींची आहे. आम आमदारांना न भेटणं, तीन तीन चार चार महिने अपॉइंटमेंट न देणं, वर्षाच्या बाहेर पाच पाच सहा सहा तास बसून ठेवणं आणि नंतर भेटीला नकार देणं. शेवटी आम्ही शिवसैनिकांचे प्रश्न घेऊनच जात होतो ना. shivsena वाढवण्यामध्ये आमदारांचा सिंहाचा वाटा असतो, तुम्ही आमदारांना कसं काय डावलू शकता? आणि दुसऱ्या बाजूला ज्या वेळेला eknath shinde साहेबांकडे जेव्हा शिवसेनेचं जेव्हा संपूर्ण ताबा आला, किंवा मी म्हणजे मुख्य नेते म्हणून जेव्हा शिवसेने शिवसेनाचं प्रमुख म्हणून जेव्हा शिंदे साहेबांनी जबाबदारी स्वीकारली आणि आज आम्ही ते मुख्यमंत्री देखील आहेत, ते त्याच पदावरती आहेत ज्या पदावरती उद्धव ठाकरे होते, आज मी देखील त्याच पदावरती आहे ज्या वेळेला उद्धव ठाकरे आमदार, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मी होतो. अशा वेळेला शिंदे साहेबांच्याकडनं आम्हाला जी वागणूक मिळते, त्यांच्याकडनं जो आम्हाला प्रतिसाद मिळतो, पक्षवाढीसाठी शिंदे साहेबांची जी तळमळ आम्ही बघतोय ती उद्धव ठाकरेंच्या कडे आम्हाला अजिबात बघायला मिळाली नाही. आम्ही एखादं विकास काम घेऊन गेलो की त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्हाला एक वेगळी टीम त्यांनी जोडून दिलेली आहे. shivsena पक्ष तुमच्या मतदारसंघामध्ये वाढला पाहिजे ह्यासाठी ते स्वतः पाठपुरावा करत असतात. शिवदूत म्हणून त्यांनी जी संकल्पना मांडलेली आहे त्याचा स्वतः शिंदे साहेब पाठपुरावा घेत असतात. अशा वेळेला एक दोन नेतृत्व पाहत असताना, तुलना करत असताना एकनाथजी शिंदे साहेब हे खऱ्या अर्थाने shivsena पक्षाचे प्रमुख म्हणून आज ते जे जबाबदारी बजावत आहेत, नक्कीच त्यांना ती शोभनीय आहे आणि त्यांनी त्या पदाला न्याय दिलाय असं माझं एक तरुण आमदार म्हणून, शिवसेनेचा आमदार म्हणून माझं मत आहे. अडीच वर्ष सरकारमध्ये असताना त्यांनी त्या इमारतीमध्ये पाऊल देखील ठेवलं नाही. त्यांनी पक्षाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं, पक्ष कार्यालयामध्ये ते गेले नाहीत, पक्षाची बांधणीकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं. परंतु एकनाथजी शिंदे साहेब दुसऱ्या बाजूला मुख्य नेते म्हणून शिवसेनेचे काम करत असताना maharashtraचे मुख्यमंत्री ते आजही आहेत आणि अशा वेळेला maharashtraची सेवा करत असताना राजकारण म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून त्यासोबत शिवसेनेचा मुख्य नेता म्हणून ते देखील काम करतायत ना.
दर आठवड्याला एक दोन दिवस ते पक्षाच्या कामासाठी वेळ देतात. त्यानंतर पक्ष बांधणीकडे ते पूर्णपणे स्वतःहून लक्ष देतात. प्रत्येक शिवसैनिकाला विकास कामं मिळत आहेत की नाही, माझ्या जिल्हा प्रमुखाला कामं मिळाली आहेत की नाही, तुमच्या गावामध्ये गावातल्या शिवसैनिकाचा शिवसैनिकाचं मत काय हे जाणून देखील ते घेतात. आणि अशा वेळेला शिवसैनिकांच्या माध्यमातून shivsena वाढवण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे तो आम्हाला नक्कीच एक आत्मीयतेने पाहायला मिळतोय, त्यांची आत्मीयता आम्हाला पाहायला मिळते. आणि तो मोठा फरक म्हणजे अडीच वर्ष उद्धवजींनी shivsena भवनमध्ये न जाणं हा त्यांचं दुर्लक्ष, आणि दुसरीकडे एकनाथजी शिंदे साहेब हे maharashtra मध्ये शिवसेनेसाठी ज्या पद्धतीने आणि झटून काम करतायत हा दुसऱ्या बाजूला एकनाथजी शिंदे साहेब, आणि म्हणून मला वाटतं हा फरक हा जमीन आसमानाचा फरक आहे. मला पूर्णपणे बाजूला ठेवून ज्या ज्या राष्ट्रवादीच्या आमदारांना मी पराभूत केलं आणि ज्या माजी आमदारांनी सूर्यकांत दळवींनी माझ्या विरोधात विधानसभेला काम केलं त्यांच्याकडे सगळी सूत्र सगळी सोपवली गेली आणि अनिल परबांना दापोलीमध्ये पाठवून योगेश कदमला संपवा हा जो त्यांनी जो संदेश दिला होता त्यानंतर माझ्यासमोर दुसरा कुठलाच पर्याय उरला नव्हता. आणि म्हणून नाईलाजाने नक्कीच त्यावेळेला मी उद्धवजींना सोडायचा मी निर्णय घेतला. परंतु आज तो निर्णय घेतल्याचा नक्कीच मला सार्थक अभिमान आहे, कारण एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज मला काम करायला मिळतंय आणि नक्कीच त्याचा मला एक समाधान आहे की शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्यानंतर आज एकनाथजी शिंदे साहेब जे shivsena सांभाळत आहेत नक्कीच आम्हाला म्हणजे मला बाळासाहेबांची तुलना करायची नाही, परंतु त्या तळ आत्मीयतेने शिंदे साहेब आज काम करतायत, ती तळमळ मला कुठेतरी शिंदे साहेबांसोबत घेऊन गेली, त्याचं नक्कीच मला समाधान आहे. maharashtra मध्ये shivsena मोठी करण्यामध्ये कोकणाचा सिंहाचा वाटा आहे. mumbai ही शिवसेनेच्या ताब्यात ठेवण्याच्या मध्ये शिवसेनेमध्ये कोकण कोकणवासियांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणजे कोकणामुळेच mumbai आज शिवसेनेसोबत असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. परंतु अशा ज्या वेळेला तुम्ही एका पदावरती बसल्याच्या नंतर पहिल्यांदा तुम्ही ज्यांनी आपलं भलं केलंय आपण त्याचं आपण परतफेड करायचा प्रयत्न करतो, परंतु उद्धवजीने ते अजिबात केलं नाही. किंबहुना त्यांना प्रशासक प्रशासनच त्यांना कळलं नाही. त्यांना महाविकास आघाडीमधले अन्य पक्षामधले जे नेते होते ते इतक्या चांगल्यारीत्या गुंडाळत होते आणि उद्धव ठाकरेंच्या अज्ञानामुळे त्याला अडीच वर्ष कोकणाचा विकास होऊ शकला नाही, असं माझं मत आहे. दुसऱ्या बाजूला शिंदे साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला कोकणासाठी त्यांनी काजू बोर्डाची स्थापना केली, आंबा बोर्डाची आता त्यांनी ड्राफ्ट त्यांनी जवळपास तयार केलेला करायला घेतलेला आहे. खेड तालुक्यामध्ये कोकोकोला सारखी मोठी कंपनी आलेली आहे. माझ्या दापोली मतदारसंघामध्ये आम्ही फिशरीजवरती आधारित मरीन पार्क म्हणजे एम I D C स्वतंत्र ती आम्ही एकशे साठ एकरमध्ये उभी करतोय. हर्णे बंदर माझं अनेक वर्षांपासून गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून रखडलेला प्रकल्प दोनशे पाच कोटी चा प्रकल्प आपण तिथे राबवतोय. रत्नागिरी मतदारसंघामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांचे प्रचंड maharashtra सरकारच्या माध्यमातून काम करते, म्हणजे कोकणामध्येच काम होतंय.
पर्यटनाच्या दृष्टीने कोकण वाढलं पाहिजे ह्यासाठी एक रोडमॅप तयार करणं गरजेचं आहे असं आम्ही शिंदे साहेबांना सुचवलं होतं आणि ते रोडमॅप तयार करण्याचं काम होत आहे. कोस्टल रोड जो रखडला होता त्याकडे शिंदे साहेबांनी लक्ष दिलेलं आहे. त्याचं काम आता काही दिवसापासून काही दिवसांनी सुरू होत आहे. दुसऱ्या बाजूला जसा समृद्धी हायवे झाला, समृद्धीचा रस्ता झाला, तसाच पद्धतीने ग्रीन कॉरिडॉर हा कोकणासाठी म्हणजे mumbai टू गोवा असा हा संपूर्ण कोकणामधून जाणारा ग्रीन कॉरिडॉर, त्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. डीपीआर डिक्लेअर झालेला आहे, भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मला वाटतं कोकणासाठी प्रचंड काम हे सन्माननीय शिंदे साहेबांनी गेल्या एक ते दीड वर्षामध्ये केले, जे उद्धवजींना त्यांच्या कल्पनेमध्ये देखील कधी आलं नव्हतं. आणि म्हणून मला वाटतं कोकणाला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचं काम हे शिंदे साहेब करतायत आणि कोकणवासियांनी जे शिवसेनेवरती प्रेम केलं त्याची परतफेड हे शिंदे साहेब करतायत. आम्ही उद्धवजींची गद्दारी केली किंवा शिवसेनेची गद्दारी केली, आज आम्ही शिवसेनाच आहोत ना, आम्ही कुठे बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत. उलट त्या उलट मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी उद्धवजींची लाचारी पत्करली. म्हणून मला वाटतं गद्दारी तर लांब राहिली, परंतु उद्धवजींसारखी व्यक्ती लाचारी पत्करू शकते मुख्यमंत्री पदासाठी, ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट महाराष्ट्रामधल्या शिवसेनेला कुठली ह्या ह्या अगोदर आम्ही पहिली पाहिलेली नाही. आणि म्हणून मला वाटतं आम्हाला गद्दार बोलण्यापेक्षा आमच्याकडे जेव्हा तुम्ही एक बोट दाखवता तेव्हा तीन बोट तुमच्याकडे स्वतःकडे आहेत, ह्याचं भान त्यावेळेला त्यांनी ठेवायला हवं होतं. आणि फक्त आमची बदनामी करून जनतेसाठी शेवटी सुज्ञ आहे. आता माझ्याकडे ग्रामपंचायतच्या मागे निवडणुका झाल्या, जवळपास चाळीस त्रेचाळीस ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या, पस्तीस ते छत्तीस ग्रामपंचायती आमच्या आल्या, शिवसेनेच्या आल्या, माझ्या आमच्या विचाराच्या आल्या. पण जनतेने जर का त्यांचा विचार स्वीकारला असता तर त्यांचे त्यांच्या ग्रामपंचायती किंवा त्यांचे जे सोबतचे घटक आहेत त्यांच्या ग्रामपंचायती आल्या असत्या. परंतु जनतेने त्यांचा त्यांचे जे काही आरोप आम आमच्यावरती लावले ते नाही स्वीकारले ना. जनते जनतेने शेवटी आम्हालाच साथ दिलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं त्यांना काही बोललं त्याचा आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही. परंतु उद्धवजींसारखी लाचार व्यक्ती या महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून मिळाली हे महाराष्ट्र त्यावेळेला दुर्भाग्य होतं. आणि आज एकनाथजी शिंदे साहेबांसारखी व्यक्ती महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून मिळाली आहे, हे मला वाटतं महाराष्ट्र हे सौभाग्य आहे. महाविकास आघाडीचे नेते तुमच्या बाजूला बसून हिंदुत्व हिंदुत्वाच्या विरोधात जर का बोलत असतील, आत्ताच तुम्ही काही दिवसांपूर्वी आपण उदाहरण बघितलं, नवाबजी मलिक ज्या वेळेला विधिमंडळाच्या आवारामध्ये आले आणि जेव्हा भाजपने आणि शिवसेनेने उघडपणे त्यांना स्वीकारण्यास नकार दिला, ही हिंमत त्यावेळेला उद्धवजींनी का नाही दाखवली? दाऊदच्या म्हणजे मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडवणाऱ्या व्यक्तीसोबत ज्या व्यक्तीचे संबंध आहेत अशी व्यक्ती तुमच्या मंत्रिमंडळामध्ये होती, अशा व्यक्तीचा रा, राजीनामा देखील उद्धवजींनी त्यावेळेला घेतला नाही. दुसऱ्या बाजूला आमच्याच मंत्रिमंडळामधले आमच्या शिवसेनेचे संजयजी राठोड यांच्यावरती फक्त आरोप झाले, त्यांचा राजीनामा घेण्यात आला. मला वाटतं ही, मी मगाशी म्हटलं तसं उद्धवजींनी ही पत्करलेली लाचारी आहे. त्यांना काही करून maharashtra च्या राजकारणामध्ये त्यांना टिकायचंय आणि मग ते कुठल्याही स्तरावर ते आज जाऊ शकतात. भाजपसोबत तुमचं पटत नव्हतं, ठीक आहे, कधी कधी घरामध्ये भांडणं होतात ना, पण ह्याचा अर्थ असं होत नाही की तुम्ही हिंदुत्व सोडायचं. एवढंच तुम्हाला हिंदुत्वाची जर का आपुलकी आहे तर मग तुम्ही एकटे लढा ना. मग महाविकास आघाडीमध्ये काँग्रेससोबत कशासाठी एकटे लढा तुम्ही, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर. परंतु स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांनी पत्करलेली ती लाचारी आहे. त्यांनी जी आम्हाला ताकद दिलेली आहे ती देखील अतिशय महत्वाची आहे आणि maharashtra च्या घडामोडीसाठी, maharashtra घडण्यासाठी म्हणून त्यांनी जी ताकद आमच्या पाठीशी उभी केली आहे ती देखील अतिशय उल्लेखनीय आणि महत्वाची आहे असं मला वाटतं. तरुणांसाठी बेरोजगारीचा maharashtra मध्ये प्रश्न हा ज्वलंत प्रश्न आहे, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे आणि त्या तो प्रश्न सोडवण्यासाठी ठीक आहे, आता आमच्यावरती आरोप होता की इथले प्रकल्प गुजरातला गेले, गुजरातला गेले, परंतु गेल्या दीड वर्षामध्ये एफ डी एची इन्व्हेस्टमेंट म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, फॉरेनचा जो पैसा सर्वात जास्त ह्या देशामध्ये कुठल्या राज्यात आला असेल तर तो maharashtra राज्यामध्ये आलेला आहे. म्हणजे इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये maharashtra जर का एक नंबरला गेला असेल मागच्या दीड वर्षामध्ये, महाविकास आघाडी असताना खरं तर तो आपण तीन या चार नंबरला गेलो होतो आणि जर का आपण एक नंबरला गेलेलो असताना केंद्राचा जर का सपोर्ट ज्यावेळेला मिळतो, ज्यावेळेला समृद्धीसारखा प्रकल्प असेल, आज आम्हाला ग्रीन कॉरिडॉर आम्हाला कोकणामध्ये करायचा आहे, आमचे हायवेज, नॅशनल हायवेज जे आमचे आज तयार होत आहेत, त्यानंतर जसं मगाशी मी माझ्या हर्णे बंदराचं मी उदाहरण दिलं, त्याच्यामध्ये केंद्र सरकारचा देखील पैसा आहे. जलजीवन मिशन सारखी योजना ही आज देशभरामध्ये राबवत असताना maharashtra मध्ये त्याची अंमलबजावणी अतिशय वेगवान सुरू आहे, त्याच्यामध्ये केंद्राचा पैसा आहे. अनेक योजना आहेत शेतकऱ्यांसाठी जे सहा हजार रुपये मिळणं, अशा अनेक योजना शेतकऱ्यांच्यासाठी देखील केंद्र शासनाचे जे आज राबवल्या जात आहेत. विश्वकर्मा योजना जी आता सन्माननीय मोदी साहेबांनी जी आता आणली आहे ती देखील maharashtra मध्ये राबवली जाते. मला वाटतं अशा वेळेला केंद्राचा जो सपोर्ट आम्हाला मिळतोय तो नक्कीच महत्वाचा आणि उल्लेखनीय आहे आणि त्या केंद्राच्या सपोर्टमुळेच आज आम्ही maharashtra सरकार उत्तमरित्या काम करू शकतोय आणि नक्कीच आज maharashtra च्या विकासामध्ये narendra modi साहेबांच्या पंतप्रधान म्हणून देखील आणि शिवसेनेला एक पाठिंबा म्हणून देखील त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामध्ये शिवसैनिक तिथे होते असा आरोप केला जातो, असे जेव्हा बाळासाहेबांना प्रश्न विचारला गेला की शिवसेनेचा हात त्याच्यामध्ये होता, तर बाळासाहेबांनी अगदी निर्भीडपणे सांगितलं होतं फक्त शिवसेनेचा हात नाही, शिवसेनेचा पाय देखील त्याच्यामध्ये होता. म्हणजे त्यावेळेला अशी भूमिका मांडणं अशा वातावरणामध्ये एवढी हिंमत फक्त बाळासाहेबच दाखवू शकले होते. आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये जे हिंदुत्व होतं, राम मंदिराबद्दल जी एक आस्था होती, आपुलकी होती, आत्मीयता होती, ती पुन्हा एकदा त्याला जिवंत स्वरूप देण्याचं काम हे narendra modi साहेब करतायत. आणि आम्ही खरं तर भाग्यवान आहोत की मी आमदार असताना, आम्ही विधिमंडळामध्ये असताना, आम्ही हयात असताना म्हणजे आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला राम मंदिर उभं राहताना बघायला मिळतंय. ही खरोखर आमच्यासाठी, आमच्यासारख्या तरुणासाठी मोठी गोष्ट आहे. अन्य जण म्हणतात की मंदिर बांधून काही विकास होत नाही, परंतु मंदिरामधून प्रेरणा देखील मिळत असते, एक ताकद मिळत असते. आणि हिंदुत्व, हिंदू धर्मामध्ये मंदिरांच्या बद्दल जी जागा आहे किंवा जी आस्था असते ती मला वाटतं अन्य कुठल्या धर्मामध्ये तेवढी आस्था बघायला मिळत नाही. आणि म्हणून मला वाटतं बाळासाहेबांचे विचार हे जर का आपण पाहायला गेलो तर त्याची पूर्णपणे अंमलबजावणी ही आज narendra modi साहेब करतायत. बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम हे मोदी साहेब करतायत. आणि म्हणून नक्कीच तरुणाईच्या वतीने, माझ्या मतदारसंघामधल्या सगळ्या नागरिकांच्या वतीने एक शिवसैनिक म्हणून मोदी साहेबांचे आम्ही जितके आभार मानू तितके कमी आहेत की त्यांनी हे आमचं स्वप्न, बाळासाहेबांचं स्वप्न, शिवसेनेचं स्वप्न ते आज पूर्णत्वास नेत आहेत. आणि म्हणून त्यांना भरपूर शुभेच्छा आणि मोदी साहेबांसारखे नेतृत्व असंच आम्हाला काय मिळत राहू एवढीच आमची इच्छा.